एका जागेवर.
ते मधले ठेव ते पाच पाच आणि एक एक सुपारी ठेव.
पाच पानं आणि एक मोठी ही सुपारी, असं मध्ये पाच आणि ह्या इकडे एक.
सुपारी ठेव रे.
नमस्कार, मी प्रकाश गोपाल पाडावे, मिरजोळे पाडावेवाडे येथील ग्रामस्थ. आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर 12 दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर 20 दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला. या बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती, ते त्याचं राज्य होतं, सुखी समाधानी आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही पाच पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडापिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच तसंच बलिराजाचं राज्य यावं असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काय हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बलिराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमची सर्वांची विनंती आहे आणि ते बलिराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा पाच पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.
हे घे, हे घे. पडला.